डॉक्टर Vedprakash ईश्वरप्पा डोणगावकर यांनी तत्वज्ञान या विषयामध्ये पीएच डी प्राप्त केली आहे. मातोश्री शांताबाई गोटे महाविद्यालय वाशिम येथे तत्वज्ञान विभाग प्रमुख म्हणून ते कार्यरत आहेत. महाराष्ट्र तत्वज्ञान परिषदेचे उपाध्यक्ष म्हणूनही ते कार्यरत आहेत. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात तत्वज्ञान विषयाचे संशोधक मार्गदर्शक म्हणून ते सध्या कार्यरत आहेत. त्यांनी महात्मा बसवेश्वरांचे तत्वज्ञान सन दोन हजार अकरा व परमरहस्य विवरण दोन हजार एकवीस यासह तत्वज्ञान विषयक अनेक पुस्तकांचं लेखन केलं आहे. त्यांची विविध पुस्तके, नियतकालिकं आणि स्मरणिकेतून चव्वेचाळीस शोध निबंध आणि वर्तमानपत्रातून सहा लेख प्रकाशित झाले आहेत. त्यांच्या अनेक तत्वज्ञान विषयक पुस्तकांना महाराष्ट्रातील मान्यवर संस्थांकडून उत्कृष्ट ग्रंथ निर्मितीचे पुरस्कार मिळाले आहेत. धन्यवाद.
या ठिकाणी पुरस्कार पात्र सत्कार मूर्तीचा श्रीमद काशी जगद्गुरू यांच्या अमृत हस्ते त्यांना पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात येईल. सुरुवातीस डॉक्टर चंद्रशेखर कपाळे साहित्य पुरस्कार पात्र डॉक्टर Vedprakash ईश्वरप्पा डोणगावकर यांना श्रीमद काशी जगद्गुरू यांच्या अमृत हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येईल. यामध्ये पुरस्काराचं स्वरूप आहे दहा हजार रुपये रोख, गौरवपत्र, सन्मान चिन्ह, रुद्राक्षमाळ. लक्षात घ्या, महत्वाचा हा भाग आहे. रुद्राक्षमाळ, शाल आणि श्रीफळ. डॉक्टर Vedprakash ईश्वरप्पा डोणगावकर मठवाले यांना पुरस्कार प्रदान केला जात आहे परमपूज्य श्रीमद काशी जगद्गुरू यांच्या अमृत हस्ते. या ठिकाणी पुरस्कार पात्र सत्कार मूर्तींच्या परिवाराला सुद्धा मी या ठिकाणी निमंत्रित करीत आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक सत्कार मूर्तीच्या परिवारांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती द्यावी. कृपया लवकर. प्रत्येक सत्कार मूर्तीच्या परिवाराला विनंती आहे की त्यांनी हा सत्कार संपन्न होत असताना, पुरस्कार प्रदान केला जात असताना त्यांची उपस्थिती व्यासपीठावर द्यावी. डॉक्टर Vedprakash ईश्वरप्पा डोणगावकर यांना डॉक्टर चंद्रशेखर कपाळे साहित्य पुरस्कार प्रदान केला जात आहे.
धन्यवाद. उत्सुक आहोत प्रत्येक सत्कार मूर्तीचं मनोगत ऐकण्यासाठी. अर्थात टाइम मॅनेजमेंट तोही भाग आहेच. सुरुवातीस मी विनंती करीत आहे डॉक्टर चंद्रशेखर कपाळे साहित्य पुरस्कार प्राप्त डॉक्टर Vedprakash ईश्वरप्पा डोणगावकर मठवाले यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
देवादिदेव महादेव भगवान शिव शक्ती स्वरूप माता पार्वती यांचे स्मरण करतो. या ठिकाणी उपस्थित परमश्रद्धेय जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, परमश्रद्धेय डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. या सोलापूर नगरीचे आराध्य दैवत सिद्धेश्वर भगवान यांना वंदन. मंचावर उपस्थित सन्माननीय शिवाचार्यगण, सर्व सत्कार मूर्ती, समोर उपस्थित सर्व कुटुंबीय, या सोलापूर नगरीच्या सोलापूर विद्यापीठाचे पहिले कुलगुरू आदरणीय इरेश स्वामी सर, उपस्थित सर्व शिवभक्त आणि मान्यवरांनो, मी पहिल्यांदा या ठिकाणी ज्ञानसिंहासन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काशीपीठाचे व्यक्तिशः आभार मानतो की त्यांनी डॉक्टर चंद्रशेखर कपाळे साहित्य पुरस्कार माझ्या नावाने घोषित केला आणि आज या ठिकाणी तो दिला. मी याशिवाय आभार यासाठीही मानतो कारण माझ्या मतानुसार तत्वज्ञानाच्या क्षेत्रातला हा मी पहिला व्यक्ती आहे की ज्याला हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात येत आहे. म्हणून तत्वज्ञान विषयाच्या वतीने मी आपल्या या ज्ञानपीठाचे आभार मानतो. खरं तर तत्वज्ञान हा विषय माणसाच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा असे विषय आहे आणि अशा या विषयाच्या व्यक्तीला या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात येत आहे. वास्तविक पाहता डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजींचं तत्वज्ञान विषयावर अपार प्रेम आहे, कारण एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये महास्वामीजींनी सिद्धांत शिखामणी सारख्या महान अशा ग्रंथाला समोर ठेवून भारतीय दर्शनातील विविध दर्शन आणि सिद्धांत शिखामणी अर्थात वीरशैव दर्शन यांचा तुलनात्मक अभ्यास त्या काळात केलेला होता आणि त्यांच्या प्रेरणेनेच आम्ही तत्वज्ञानाच्या क्षेत्रात काम करणारे लोक भारतीय तत्वज्ञानामध्ये जो दुर्लक्षित राहिलेला वीरशैव दर्शन आहे तो आणि त्याच्या संदर्भाने काम करण्याचा प्रयत्न करीत असतोच. मला आवर्जून या ठिकाणी महास्वामीजींच्या साक्षीने आणि आपल्या समक्ष सांगावंसं वाटतं की भारतीय तत्वज्ञानावर जेव्हा आम्ही अभ्यास केला तेव्हा वीरशैव तत्वज्ञानाचा त्याच्यामध्ये समावेश नाही अशा काही सूचना आमच्या मित्रांनी केल्या. आणि वीरशैव साहित्यावर जेव्हा मूळ साहित्य कुठेतरी उपलब्ध होईल का याचा आम्ही आघावा मागावा घेतला तेव्हा काशीपीठाने आम्हाला आगम साहित्यासारखे महान असे ग्रंथ उपलब्ध करून दिले. आणि अशा या महान साहित्याच्या अभ्यासानंतर आमच्या लक्षात आलं की हे जे वीरशैव दर्शन आहे ते अध्यात्माच्या दृष्टिकोनातून, नैतिकतेच्या दृष्टिकोनातून आणि सामाजिकतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. कारण या दर्शनामध्ये अध्यात्म आहे, नीतिशास्त्र आहे. आम्हाला असं वाटायचं की यापूर्वी इतर साहित्यामध्येच फक्त मूल्य आणि शील सांगितले आहेत, परंतु वीरशैव दर्शनाचा जेव्हा आम्ही अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की या ठिकाणी अडुसष्ट शील गणाचाराच्या माध्यमातून सांगितलेले आहेत. या ठिकाणी अनेक शिवाच्या संदर्भाने जे वेगवेगळे तत्व समोर आलेले आहेत ते खरं तर आम्हाला असं वाटायचं की सांख्यांनी वगैरेच सांगितलेले आहेत, परंतु हे मूळ तर वीरशैव साहित्यामध्ये आलेले तत्व आहेत. आणि अशा या सगळ्या तत्वांचा देखील आम्ही जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की वीरशैव दर्शन एक असं दर्शन आहे की ज्याच्यामध्ये ज्ञान आणि कर्माला महत्त्व दिलेलं आहे. हे वीरशैव दर्शन एक असं दर्शन आहे की ज्याच्यामध्ये समाजातल्या सगळं सगळ्याच घट घटकांना, सगळ्या वर्णांना, स्त्री पुरुष सगळ्या घटकांना मोक्ष प्राप्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं वीरशैव दर्शन हे एक सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असं दर्शन आहे. ज्ञानाच्या संदर्भानं आम्ही काम करत असताना आज या ठिकाणी ज्ञानाच्याच अनुषंगाने ज्यांनी फार मोठं वीरशैव साहित्यामध्ये काम केलेलं आहे त्यांच्या नावाने, अर्थात डॉक्टर चंद्रशेखर कपाळे यांच्या नावाने हा पुरस्कार या ठिकाणी मला दिला. मी पुनश्च एकदा काशी पीठा पीठाचे दोन्ही जगद्गुरूंचे आणि या संयोजन समितीचे आभार मानतो आणि या ठिकाणी आपल्या समोर बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याकरता पुनश्च एकदा आभार मानतो. मी या ठिकाणी दोन्ही मान्य जगद्गुरूंना अशी विनंती करतो की मी जे पुस्तके लिहिले आहेत त्यापैकी जी पुस्तके आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने भारतीय तत्वज्ञान, पाश्चात्य तत्वज्ञान, तत्वज्ञानाची ओळख आणि परमरहस्य विवरण ही पुस्तके आपण माझी स्वीकारावीत. मी आपल्या चरणी ते समर्पित करतो. धन्यवाद.